गेलाय बघा कुलप, दोन्ही घराला कुलप. दीर माझा आहे का कसं आहे किती विश्वास आहे भाऊजाईवर. आ वाघांवर लय हुशार, खरं खोटं नाही. जी बारकी असते ती ना ती हुशार असते ती, ती आपणच मोठी असतो ती काय नाही. येड्याचा बाजार सगळा कशी आहे ती कुलप लावून गेली ती घराला. ही येडी अहो लय शानी आहे ती. हा
आपण जाताना घराला कुलप लावून चाव्या त्यांच्यापाशी देऊन जातो.
आणि ही चावी
ध्यान ठेवा, आम्हाला उशीर झाला तर तुमची तुम्ही बघा, स्वयंपाक करा, लेकरासनी घाला, लेकर शाळेत आल्यावर चावी द्या.
हे तर काय नाही चावी घेऊन
करायला लागली.
अहो आमच्या दारातलं झाडून काढतीया ती नाही घरी माहित नाही का, मग झाडून झुडून काढायला लागतं दारातलं. घरात माणूस नसलं तरी काय झालं, पण घरातलं दारातलं नीट नीट ठेवावं लागतं. ती आल्यावर तिची ती ठेवल, पण ती येत तर बघावं लागतं की शरडा करडाचं भाऊजीच्या जेवणाचं
मग आल्यावर ते दारातलं काढलं की झाडून.
ही कवा बघावं लागतं, काढावं लागतं. आ
असं म्हणल्यावर कसं आहे ग, अवघडच वाटतंय मला सगळं. आ
कशाचं अवघड आहे, मागं पुढं बघावं लागतं.
अगं उरक की लवकर चल.
कुठं जायचं आहे आता?
काय स्वयंपाक पिपाक करायचा का नाही, जेवा पिऊन करायचं का नाही काय?
अहो ही झोपू दे की हिचं. भाऊजी गेले तर आणायला. सकाळी यावं म्हटलं तर सकाळी गुरा डोराचं बघूस तर स्वयंपाक पोरांचं डबं बघावं लागतंय, करावं लागतंय. मागं पुढं नसलं असलं करावं लागतं. हो ती गेली आता म्हणल्यावर घराला काय कुलप आहे ती, दोन्ही पण घराला कुलप आहे ती.
ठीक आहे, घराला कुलप लावून गेले ते.
हा.
बरं असू दे, त्यांचं घर आहे म्हणल्यावर घराला कुलप राहणारच आहे ते.
दारातलं हे परत काय म्हणत काय ना, दारातलं सुद्धा लोटलं नाही, काय बघितलं नाही, काय केलं नाही. भाऊजीला मग स्वयंपाक मी इथं काय केलं नाही, तिथनंच देत होती करूशी ना, त्यामुळे भांडी कुंडी काय पडली नाही ती. पण हाय की करावं लागतंय, ही बघावं लागतंय नीट नीटकं. आली तर म्हणाला झाडलं सुद्धा नाही ताईनं घर माझं, आहे का नाही? होईल नाही असं
होय होय होणार की, आणि सहजच म्हणणार ती घाण दिसल्यावर.
का हो? ना ती म्हणणार, ती म्हणणारच की सहज
दोन दिवस मी गावाला गेली तर तुम्ही काय झाडलं नाही किंवा काय घराकडे लक्ष दिलं नाही, बघितलं नाही,
बघितलं नाही केलं नाही. ती भाऊजी सकाळी झोपून असंच टाकून बघते गेले तर बघायची घडी पण घातली नाही. येईल तेव्हा येईल, येतो तिची शेरडा करडा कोंबड्या सगळं काय बघावं लागतं.
सगळंच बघावं लागणार आहे, कारण आता त्यांचं बघायला इथं घरी कोणच नाही.
हा कोण नाही, भाऊजी पण नाही तर ती पण नाही. झालं बघा आता ह्यांचं झालं लोटलं. भाऊजीला जे तिथनं जेवण दिलं ती पण ताटं घेतली तिकडे घासायला, घेतलं सगळं उरकून शिला. घरात माणूस नसल्यावर शांत वातावरण आहे सगळं, कोण नाही.
शांत वातावरण आहे.
मग काय कोण आहे घराला माणूस पाहिजे नाही बर.
घराला माणूस कसं नसतं ग, घरात घर पण आणलेली माणसं आहे ती अजून.
हा
ते हाय
माणसं जग सोडून गेले तर आठवणी जात नसते त्या.
आठवणी जात नसते काय ना.
हा
खरं आहे तुमचं. आपल्याला पण एक दिवशी जायचं आहे हो, राहायचं नाही. त्याची नशिबात आहे ते.
तर मित्रांनो ती गेली माहेरला आणि ती कशा पायी गेली ही तर तुम्हाला तिनं सांगितलंय.
हा
तरी इथं जरा ती शेळ्या बांधण्यानं खाया टाकण्यानं दारात घाण झाली होती. तर दारात निदान स्वच्छता असावं, पूर्ण अंगण झाडाच राहिलं, पण दारात माणूस काय करतं स्वच्छता राखतं. मग हिनं दारातलं घरातलं घेतलं झाडून. कसं आहे एकामेकाला आपुलकी मान सन्मान देते ती बोलते ती, हीच लय आधाराची गोष्ट आहे.
नाही आम्ही दोघींनी सारखी भांडणं करायला पाहिजे, मग तुम्हाला चांगलं वाटेल आहे का नाही? आ
अगं ज्या वेळेस मी भांडणं करू नका करू नका म्हणलं तेव्हा तरी माझं ऐकलं नाही.
तिच्या अंगात खेटापणा होता म्हणून केलं. तिनं नीट राहिली असती कशाला मी भांडणं केली असती. मी मोठी आहे त्यामुळं मी नाही ग बसली. म्हटलं हिला मी ग बसली.
हा तिच्या अंगात थेटा होता तसं आता मी मोठी आहे म्हणल्यावर माझ्या अंगात बी तिच्यापेक्षा चार पटी नाही. हो
तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, काय बोलायचं ते बोला.
काय म्हणाय ती म्हणा म्हणजे
हा वैतागाला सकाळ धरणं कामाचा शरडन गुरण कोंबड्यान सगळं बघावं लागतं या. ही बाया लवकर जी ते माणूस जे त्याच्या घरी असलं म्हणजे टकोराला टेन्शन नसतं या. मी तासभर जाते पण हे बाजरीन दोन दोन तीन तीन दिवस जाऊन निवांत आयुष्यभरी राहते या. माझं जाणं तासाचं पण हिचं काय नाही, दोन तीन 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 चार चार दिवसाचं जाणं राहणं आहे. गेली म्हणजे ना मागचा पुढचा विचार करत नाही, फोन करणार नाही, काय करताय काय नाही तसलं काय सुद्धा नाही. गेली की ती तिकडल्यांचीच होती, तिथंच दंग होती. मागचा पुढचा विचार नाही काय नाही. हिथं असलं की सारखं ताय ताय, आणि माहेरला गेले की ताय काय टकोरीतनं निघून जाते काय कुणाला ठाव, ताय ध्यानातच राहत नाही. हाय का नाही का. पोरीने पण एकदा फोन करून पोरगी पण बोलली नाही तिला, ते पण नाही.
आता ती तिच्या म्हणजे बाळात जे बाळ आणलंय भावाचं पोरग ते ते मग नाही.
माहेरात माहेरात बाळात दंग झाली असेल. बोलाय की ती सुख वेगळंच असतं, भावाचं लेकरू म्हणजे ती सुख वेगळंच असतं, ती होऊ द्या.
हा मग तुला कधी फोन करायचा?
पण त्यातनं जरा वैसरी काम झाल्यावर नवऱ्याला फोन करते, जेवला गाव खाल्ला गाव. मग ताईला फोन केला, ताई जेवला गाव खाल्ला गाव, तेव्हा मला येत नाही. तेव्हा माया कुठं जाते, कुरडी माया उपाशी ग बाया, आहे का नाही? ही पहिली म्हण आहे,
पण बरोबरच आहे, चुकीची नाही म्हणते.
बरोबरच आहे. भाऊजीला फोन करते
तो घर झाडलं का मिरच्याचा काकानं उठवला नेमकं मला काय कळ नाही.
तसं नाही वा, खाकाना उठला तिथं तिच्या मिरच्या इथल्या.
काकानं उठला इथं
फोन करते भाऊजीला विचारते, मग ते एवढी मयाची होती, केला एकदा तर फोन तिनं, बोलली का नाही?
मग तू पण बोलू नको.
मी मी तर तिच्यापेक्षा हे रगीला, मी कशाला फोन करू, मी का फोन करू, तिचं काम आहे मला फोन करायचं. नवऱ्याला कशी करते फोन, काळजी करते, तिला वाटत असेल नवऱ्याला देते तिला नाही ते. अगं पण तुझ्यापेक्षा आम्हाला लय काळजी आहे, तू काय आजपर्यंत नव्हती, लगे दोन चार दिवसात लगे काळजी करायला लागली. तुझी घरी तुला सांगते कसं आहे ते. हा नवऱ्याला विचारते फोन करून, जेवला का व, शेरड बांधली का व, कोंबड्या? अगं कोंबड्या तर सोड, कोंबड्या कोण कोंडतंय रोज?
मीच कोणतोय ती तर बघाय पण येत नाही.
ह्यांनीच कोंड देतंय, ह्यांनीच कोंड देतंय ना. मी त्यांना म्हणलं कोंडा जावा नाहीतर रातच्याला भोकं नेईल म्हणलं. हे असलं आहे ते ह्यांचं, हीच मला हिच पटत नाही बघा. माणसानं काळजी केली तर सगळ्याची करावी, फक्त माझाच नवरा म्हणून नवऱ्याचीच काळजी करणं ही चुकीच आहे. नवऱ्यासंग दुसरी पण असते ती, एवढं लक्षात घ्यावं. भाऊजा असती, दीर असती, जाव असते ती, जावाची लेकरं असते ती, ती ध्यानातनं जाते ती सगळीच. हा
आताच जग राहिलंय का असं सगळ्याच बघत बसाय, जे ती नवऱ्याचाच विचार करणार ना.
अहो वाघ कुलप कुलप लावून गेलाय वाघ, कुलप दोन्ही घराला कुलप. दीर माझा आहे ना, कसं आहे विश्वास आहे भाऊजाईवर. हा वाघांवर लय हुशार, खरं खोटं नाही. जी बारकी असते ती ना ती हुशार असते ती, ती आपणच मोठी असतो ती काय नाही. येड्याचा बाजार सगळा कशी आहे ती कुलप लावून गेली ती घराला. ही येडी अहो लय शानी आहे ती. हा
आपण जाताना घराला कुलप लावून चाव्या त्यांच्यापाशी देऊन जातो.
आणि ही चावी,
ध्यान ठेवा, आम्हाला उशीर झाला तर तुमची तुम्ही बघा, स्वयंपाक करा, लेकरासनी घाला, लेकर शाळेत आल्यावर चावी द्या.
हे तर काय नाही, चावी घेऊन दंग तिकडं निवांत असं ते त्यांचं त्यांच्या संग. तर बहिणीनं घेतलं सगळं उरकून शिना बघा. तिचं शेरड अजून खाली बांधली ती, पाणी हे पाजायची, गाभणी शेरडा आहे ती, तिची पण आहे ती माझी पण आहे ती. ऊन तसलं पडतंय त्या उन्हाळ्याने ऊन पडतंय, तावतंय तावतंय. सावलीला उन्हाच्या आधी शेरड घ्यायची झाली ती. आता सगळे काम ह्यांनी पण जायचं आता बाहेर सांगोल्याला जरा काम आहे त्यांचं. मग घरी आज दोन्ही घराला गुराला मी एकटीच आहे, बाकी कोण नाही बघा. आता सगळे संकटच येणार संध्याकाळी चार पाच वाजता, तोपर्यंत कोण येणार नाही. तोपर्यंत ह्या घराला गुराला मी एकटीच आहे आज घरी. आता कसा दिवस जातोय कसा नाही काय माहिती नाही, पण आता एक दिवस काढावं लागतोय. जरा संग माणूस सोबत असलो म्हणजे गुणगुण करण्यात टायमिंग निघून जातंय, पण तसं म्हणण्यात काम पण लय, त्या कामात टायमिंग निघून जातंय. चला झालंय आता. हा
चला या आता आपलं अंगण झाडा.
अंगण काय सकाळीच झाडलंय की तुम्ही अजून डबल
हं? बघा की कशा उल काय म्हण आहे की चोरा या उलट्या बोंबा. आपलं अंगण झाडायचं म्हणलं की झाडा तुम्ही, आणि जावंच म्हणलं की हाय मी.
जावाचं म्हणलं की मग आता काय तुम्हाला सांगू का झाडायला?
हा
तुम्हाला सांगू, तुम्ही करणार आहे का?
कशा पाय मीच उद्यापासून आता दारातलं झाडणार नाही. तुला हाय कमरेचा त्रास म्हणून सांभाळून घेतो, ती लागली तू माझ्या डोक्यावर चांगली मेर वाटायला.
असलं नसलं बघावं लागतं, करावं लागतं व, तुम्हाला नाही कळत.
हा.
असलं नसलं बघावं लागतं.